श्री स्वामी समर्थ. दुःख आणि त्रास संपतच नसेल तर अक्षय तृतीयेला हे एकच काम करा. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूपच महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात आर्थिकदृष्ट्या समृद्धी राहते आणि विशेषतः माता लक्ष्मी आणि कुबेर यांचा आशीर्वाद मिळतो. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी वास्तुशास्त्रात काही नियम सांगितलेले आहेत. त्याचे पालन केल्यास घरात कायम ऐश्वर राहील. या दिशेला ठेवावे पैसे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पैसे तुमच्या घराच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे. असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या घरात समृद्धी येते आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून दूर ठेवते. या गोष्टींचे करा दान. वास्तूनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे गरजेचे असते. घरामध्ये एक भांडे पाण्याने भरून त्यात काळे तीळ, चंदन आणि पांढरी फुले टाकून पितरांना अर्पण करावे. असे केल्याने तुम्ही पितृदोषापासून मुक्त राहाल. या दिवशी काही गरीब लोकांना अन्नदान देखील करावे. असे केल्याने तुमच्या जीवनात कायम सुख समृद्धी राहील. श्रीयंत्र लावावे. वास्तुशास्त्रानुसार अक्षय्य तृतीयेच्या दिवशी घरामध्ये श्रीयंत्र आणल्यास आर्थिक समस्या दूर राहतात. या गोष्टींची घ्या काळजी. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. त्यामुळे या पवित्र दिवशी घराची संपूर्ण स्वच्छता राखली पाहिजे. घरात जाळे नसावे, खरकटी भांडी नसावीत. वास्तूनुसार या अशा गोष्टी घरात पैसा येण्याचा मार्ग रोखतात. त्यामुळे अक्षय्य तृतीयेच्या दिवशी संपूर्ण स्वच्छता राखावी. या दिशेला ठेवा आरसा. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी उत्तर दिशेला आरसा लावणे शुभ मानले जाते. या दिशेला आरसा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे आयुर्मान आणि संपत्ती वाढते. वास्तूनुसार उत्तर दिशेला आरसा लावल्याने घरातील लोक उत्साही आणि कामामध्ये व्यस्त राहतात. मुख्य द्वारावर दिवा लावावा. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दिवे लावा आणि दक्षिण दिशेला एक दिवा लावावा. असे केल्याने घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते आणि पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो.
दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून पितरांचा घरात प्रवेश होतो, म्हणून या दिशेला दिवा ठेवल्याने सर्व दुःख दूर होतात. तुम्हीही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिण दिशेला दिवा नक्की ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.